तर नमस्कार मंडळी, कसे आहात? तर मित्रांनो, आज आपल्याला हळदीला खत टाकायचं होतं म्हणून आज आपण वावरात आलो होतो. तर आधी आपली हळद बघून घेऊया खत टाकायच्या आधी. तर चला आपण आपली हळद बघूयात कशा प्रकारचे आहेत. तर मित्रांनो, आपली अशी हळद अशा प्रकारची आहेत. तर आपल्या दोन्ही या वावराला खत टाकायचे होतं म्हणून तर आज आपण याच्यासाठी वावरात आलेलो आहोत. तर मित्रांनो, तर आज आपण अशा प्रकारचे खत कालवत आहे बघा. सगळे एका जागी खत करून आपण आपले सगळी मंडळी जवळ आलेली आहे आणि आपल्याला खत टाकायचं आहे. तर बघा अशा प्रकारचे कालवत आहे आपण खत. तर मित्रांनो, हे बघा अजून स्टॉक आहे आपल्या जो, तर अजून आपल्याला खालच्या वावरात टाकायचे आहे ते खत त्याच्यासाठी. तर आपण आपण आपले खत जे तर आपण अशा प्रकारचे कालवून घेऊया. चला बघूया कशा प्रकारचे कालवत आहे. तर बघा, तर आपण अशा प्रकारचे पहिले खत कालवूया. तर बघा अशा प्रकारचे जर खत कालवले तर तुम्हाला चांगले मिसळवले जाईल तुम्हाला हे खते आपले. तर बघा कशा प्रकारचा आपला भाऊ कालवत आहे आता हे खते सगळं. तर बघा सगळा व्हिडिओ पहा आपला. तर बघा कशा प्रकारचा आपला भाऊ कालवत आहे खत. तर चला मित्रांनो, तर आता आपल्याला जे खत आहे ते आपल्या वावरात न्यायचं होतं आता टाकायला. तर चला आपण आता वावरात खत घेऊन जाऊया. चला तर आपण बकेट घेतली आहेत हाती. तर चला आपण खत टाकायला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, तर आपण अशा प्रकारचे खत टाकत आहे. तर बघा अशा प्रकारचेच खत टाकूया, हळदीला वाकून टाकूया, कारण की पानावर जर पडले खत तर हे पान जळण्याची शक्यता जास्त आहे. तर आपल्याला दुसरा डोस तयार करायचा होता, तर आपण दुसरा डोस बी तयार करून घेतलेला आहे मित्रांनो. तर बघा अशा प्रकारचे आपण मग्याने जे वरून टाकतो ते खतावर ते दुट्टा खत आहे. तर आपली अशा प्रकारची हळद झालेली आहे. आपली हळद खांद्या लेवलची हळद झालेली आहे मित्रांनो आपली. तर बघा कशी हळद आहे आपली, कमेंटमध्ये सांगा आपली हळद कशी आहे. तर आपल्याला आता मित्रांनो सुट्टी झालेली आहे. बघा मित्रांनो.